नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, तुम्ही जर e pik pahani केला असेल तर आपल्या e pik pahani गावाच्या यादीमध्ये आपलं नाव ॲड झालं आहे किंवा नाही हे आपण 2 मिनिटात पाहू शकता. आता हे कसं चेक करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम e pik pahani या ॲपला ओपन करून घ्या. त्यानंतर येथे पहा, गावचे खातेदारांची pik pahani या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर गावातील शेतकऱ्यांची संपूर्ण नावे येथे दिसेल. आता पहा, हे नाव हिरव्या रंगात दिसत आहे आणि यासमोर डोळ्याचं चिन्ह आहे, यावरती क्लिक करा. तर त्याच व्यक्तीचं pik pahani हे झालेलं आहे येथे तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजेच तुमची e pik pahani झाली की नाही हे जर तुम्ही मोबाईल ॲपमध्ये पाहत असाल तर तुमचे नाव हे हिरव्या रंगात येणे गरजेचे आहे. अशा प्रकारे तुमची e pik pahani झाली की नाही हे चेक करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.